नमस्कार. फारूख अब्दुल्ला यांनी नुकतंच एक विधान केलं. दिल्लीमधल्या स्फोटानंतर काश्मीरमधल्या प्रत्येक माणसाकडे संशयाने बघितले जाऊ लागले आहे. काही लोकांच्या कृत्याची शिक्षा इथल्या सगळ्या लोकांना भोगावी लागते आहे. त्यामुळे इथल्या लोकांना आपल्या मुलांना बाहेर शिकायला पाठवणे किंवा स्वतः राज्याबाहेर फिरायला जाणे जोखमीचे वाटू लागले आहे. अगदी जम्मू काश्मीरची नंबर प्लेट असलेली गाडी असेल तरी कोणीही उठतो आणि चौकशी सुरू करतो. दोषी कोणीतरी भलताच आणि त्याची किंमत चुकवायची इतरांनी, असे झाले आहे. ही काश्मीरी माणसाची ओमर अब्दुल्ला यांनी नेमकी शब्दात मांडलेली ठसठशीत वेदना आहे. मित्र हो, ही जी वेदना त्यांची खरी आहे आणि कुठलाही धर्मीय, कुठलाही समाजमधला माणूस असला तरी त्याच्या समाजावर जेव्हा जेव्हा कोणी संशयाने बघत असेल तेव्हा तेव्हा त्याला ती वेदना होते आणि त्याची वेदना खरी असते. पण जेव्हा ती वेदना त्याला त्याच्या समाजाबद्दलच्या दुःखामुळे, समाजाबद्दल जो होणारा त्रास या समाजाला होतो त्याबद्दल त्याला जर ती वाटत असेल तर मग अशीच वेदना जेव्हा ते स्वतः फारूख अब्दुल्ला मुख्यमंत्री जम्मू काश्मीरचे 90च्या दशकात होते, त्या दरम्यान तिथल्या काश्मीरी ब्राह्मणांना हाकलून द्यावं लागलं. त्यांना तो देश, त्यांची ती भूमी घरादारासहित, जमीन जुमल्यासहित सोडावं लागली आणि त्याच्यात काहींना दहशतवादी कृत्यामध्ये बळी गेला. त्यांच्या स्त्रियांवर काही ठिकाणी बलात्कारसुद्धा करण्यात आले. हे जे त्या काळातली 5,000 किंवा 10,000 जेही ज्या काश्मीरी ब्राह्मण तिथून निघाले त्यांची जी वेदना होती ती वेदनेची जाणीव कधी फारूख अब्दुल्लांना झाली का? आणि फारूख अब्दुल्लांनी तसं ते मत व्यक्त केलं का? वरवर ते बोलले असतील की जम्मू काश्मीरमध्ये असणारे काश्मीरी ब्राह्मण हे माझे माणसं आहेत किंवा हे माझ्या देशातले, माझ्या राज्यातले नागरिक आहेत. ही जेव्हा ते असं बोलत असतील, ते कुठेतरी भाषणामध्ये बोलत असतील, पण जेव्हा त्या काळामध्ये या घटना घडल्या तेव्हा ते 3 दिवस 4 दिवस का चूप बसले होते आणि घरात एक प्रकारे दडून का बसले होते? म्हणजे जेव्हा समोरच्या कुठल्या दुसऱ्या समाजावर अन्याय होतो तेव्हा तुम्ही गप बसायचं, तुम्ही त्याचा निषेध व्यक्त करायचा नाही, तुम्ही तुमच्या समाजाला आवरायचं नाही आणि मात्र तुमच्या समाजावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा मात्र सगळ्याकडे बोंब मारत सुटायचं, असा हा सगळा प्रकार आहे. मित्र, मुळातच पंजाबचा जो मध्यंतरी प्रसंग चिघळला होता, त्या ठिकाणी काही जहाल लोकांनी आम्हाला वेगळा खलिस्तान पाहिजे अशी मागणी केली आणि त्या दरम्यान मोठ्या प्रमाणात पंजाब अशांत झाला आणि तिथे हिंदू आणि शिखांचं मोठ्या प्रमाणात भांडणं झाली आणि बरेच दहशतसुद्धा पसरवत आली. भारतात बऱ्याच ठिकाणी बॉम्बस्फोट करण्यात आली. त्यात भारतीय पंतप्रधान इंदिरा गांधींचा सुद्धा बळी गेला. पण तो समाज काही दिवसानंतर त्यांच्यामध्ये बदल झाला आणि त्या समाजातल्या लोकांनी त्या समाजातल्या दहशतवाद्यांचा निषेध केला आणि त्यांना विरोध केला. जेव्हा तुमच्या समाजावर जेव्हा कुठलाही समाज संशय व्यक्त करतो, तर तुम्ही प्रथम हे बघणं गरजेचं आहे की आपल्यावर ही व्यक्ती, हा समाज का संशय व्यक्त करतो. याच्यामध्ये आपल्या अंतर्मनात, आपल्या हृदयात आपण डोकावलं पाहिजे आणि बघितलं पाहिजे आपलं आपल्या समाजात चुकतं काय. नेमका मुस्लिम समाज हे कधी बघत नाही आणि तो त्याच्या मनात जी फुटीरतेची भावना आहे, त्याच्या मनात दुसऱ्या समाजाशी परकेपणा आहे, तो वर्षानुवर्षे आज भारतात कमीत कमी मुस्लिम समाजाला येऊन 1000 वर्ष झाली, पण तो त्याची अलगतेची भावना जोपासून ठेवतो. तो त्या समाजामध्ये मिसळण्याचा प्रयत्न करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1000 वर्षापासून आलेला मुस्लिम याच्यामध्ये काही बदल झाला नाही. तो त्याच्या धर्माला, त्याच्या प्रथा परंपरा चिटकून बसला आणि इतर धर्मियांना, इतर नागरिकांना त्यांनी जवळ करण्याचा प्रयत्न केला नाही. हाच प्रकार जेव्हा ज्यू लोकांबाबत झाला, जेव्हा पारशी लोकांबाबत झाला, जेव्हा ते भारतात आले, स्थायिक झाले, या समाजाशी मिसळले आणि मग या समाजाने त्यांना एकरूप केलं आणि त्यांना जवळ घेतलं. अशी भावना जोपर्यंत तुमच्या मनात जोपासत नाही, जोपर्यंत तुम्ही हा वेगळेपणाचा विचार सोडत नाही, तोपर्यंत भारतीय समाजसुद्धा तुम्हाला जवळ घेणार नाही. पण ठीक आहे, एक वेळ जवळ घेईल, पण तुमच्या मनातले दहशतवाद, तुमच्या मनातली अलगतेची भावना, तुमच्या मनातली स्वतःच्या धर्माची प्रतिष्ठा, तुमचा देव सर्वश्रेष्ठ, तुमचं कुराण सर्वश्रेष्ठ आणि तुमचा मुसलमान सर्वश्रेष्ठ, ही जी सर्वश्रेष्ठीची भावना आहे, ही जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या मनातून काढून टाकत नाही आणि ती दुसऱ्यावर जोपर्यंत लादत नाही, तोपर्यंत समोरचा समाजही तुम्हाला स्वीकारणार नाही. कारण भारतीय सनातनी हिंदूंनी हजारो वर्षापासून अनेक समाजांना या देशात स्वीकारले आणि त्यांना त्यांच्या प्रगतीच्या ते कधी आले नाही. त्यांना मित्रत्व, त्यांच्या बंधुत्व म्हणून त्यांना जवळ घेतलं. पण हे करत असताना तो समाज बी तेवढ्याच जवळ आला. आता हिंदू समाज किती जवळ मुस्लिमात जात असेल, मुस्लिम समाज तिथून अजून लांब जात असेल, तर मग तो दोघ समाज एकत्र येतील कसे? तेव्हा जर सगळे घोडे 12% नसतील, पण बरेचसे घोडे 12% आहेत असा त्याचा अर्थ होतो. आणि मित्रो, सगळ्यात महत्त्वाचं, जर काही घोडे दहशत पसरवत असतील, काही बॉम्बस्फोट घडवत असतील, काही विषारी भाषा वापरत असतील, तर मग त्या काही टक्क्यांना बहुसंख्य टक्क्यांनी समजून सांगण्याचं, त्यांना थांबवण्याचं काम आहे. ते थांबवायचं काम तुम्ही अजून बी करत नाही. जेव्हा जेव्हा कुठंतरी तुमचा समाज स्फोट घडवतो, जेव्हा जेव्हा कुठंतरी तुमचा समाज दहशत निर्माण करतो, तेव्हा तेव्हा तुमच्या तोंडाला कुलूप असतं आणि मग तुमच्यावर थोडाफार अन्याय झाला की तुम्ही मग बोंब मारत सुटता. असं होता कामा नाही. एका हाताने टाळी वाजत नाही, टाळी दोघा हाताने वाजते. तेव्हा जेव्हा तुमच्या समाजात कोणी अन्याय करत असेल तर तो काय झाला हे बघणे तुमचं कर्तव्य आहे. नमस्कार.